छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांना नकली वाघनख म्हणणाऱ्या नकली नेत्यांना असली वाघनखांचं महत्व कसं कळणार, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे नेते नकली आणि त्यांचे मंत्री देखील नकली असा टोलाही लगावला आहे. सातारा येथील छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये छत्रपती शिवरायांची वाघनख लोकांना पाहण्यासाठी खुली करण्यात आलेली आहेत. त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलं. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हा टोला लगावलाय. सकाळी मोठ्या उत्साहामध्ये शासकीय निवासस्थान ते छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय अशी रॅली देखील काढण्यात आली होती. ढोल ताशे आणि वाद्यांच्या गजरामध्ये आणि मर्दानी खेळांच्या उत्साहात ही रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर ज्या ठिकाणी वाघनखं ठेवण्यात आलेली आहेत त्या शिवाजी संग्रहालयामध्ये ती वाघनखं सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहेत.
सर, ही खोटी नख आहेत, खोटी सर, खोटी नख आहेत असा पद्धत, खोटी नख आहे, खोटी नख आहे.
ये सभी लोगों के, पूरे देशवासियों के लिए, महाराष्ट्र के तमाम शिवप्रेमी शिव भक्तों के लिए ये गौरव की बात है, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज हमारे आराध्य दैवत है और जिन्होंने जो अफजल खान महाराष्ट्र के ऊपर जो चढ़ाई करके आया और छत्रपति शिवाजी महाराज को खत्म करने की जो उन्होंने सोच की थी, उसको इसी वाघनख से छत्रपति शिवाजी महाराज ने उसका वध किया और ये दिन शौर्य दिन मनाया जाता है और वही वाघनख आज यहाँ पर महाराष्ट्र में आए हैं, जिसका लोग बेसब्री से इंतजार कर रहे थे और उसका हमें दर्शन हुआ और इसका आज से लोगों के लिए दर्शन के लिए खुला हुआ है.
सीएम साहेब, खोटी नख असल्याचा उल्लेख केला जातो. खोटी नख.
Hemant Patil, zoom on news, Satara.